लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी सर्वसामान्य माणसाच्या बजेटमधील खूपच सुंदर आणि एकदम स्वस्त असा two B H K flat विक्रीसाठी घेऊन आलो आहे. ज्या रोडवर आपण सध्या उभे आहेत या रोडची साईज तीस फूट आहे. हा रोड मेन हायवेकडून आपल्या प्रॉपर्टीकडे येणारा मेन रोड आहे. हा रोड पुढे सातशे ते आठशे मीटर अंतरावर जाऊन डायरेक्ट मेन हायवे रोडला जाऊन टच होतो. या रोडला लागून असलेली या बाजूला आपण स्वप्नांगण अपार्टमेंट पाहू शकतात. या अपार्टमेंटमधील एक two B H K flat आपल्याकडे विक्रीसाठी आला आहे. हे अपार्टमेंट सर्व सुविधांच्या एकदम जवळ असलेले खूपच सुंदर आणि एकदम चांगले अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटमध्ये एंट्री करण्यासाठी समोरच्या बाजूला मेन गेट आहे, तसंच मोठ्या साईजचा एक रोड सुद्धा आहे.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
या अपार्टमेंटच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलरची पार्किंगची सुद्धा सुविधा आहे. या अपार्टमेंटच्या चोवीस तास सुरक्षेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे आणि वॉचमॅनची सुद्धा सुविधा आहे. अपार्टमेंटच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये असलेली आपण पार्किंगची सुद्धा सुविधा पाहू शकतात. आज आपण जो flat पाहणार आहे तो flat या अपार्टमेंटच्या विंग ई मध्ये तिसऱ्या मजल्यावर आहे. या अपार्टमेंटमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी दोन पाण्याचे बोरवेल आहेत. या अपार्टमेंटमध्ये वरच्या मजल्यावर जाण्यासाठी या ठिकाणी असलेल्या आपण पायऱ्या पाहू शकतात. या पायऱ्यांची साईज सुद्धा एकदम मोठी असून पायऱ्यांवर जागोजागी व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा सोडण्यात आली आहेत. आत्ता आपण पायऱ्यांच्या मदतीने डायरेक्ट तिसऱ्या मजल्यावर आलेले आहेत. या मजल्यावर टोटल चार flat आहेत. आत्ता आपण जो flat पाहणार आहे त्याच्या एकदम समोरच्या बाजूला आलेले आहेत. या ठिकाणी आपण या फ्लॅटचा मेन दरवाजा आणि सेफ्टी दरवाजा दोन्ही दरवाजे पाहू शकतात. या चारही फ्लॅटच्या मध्यभागी थोडा ओपन स्पेस सुद्धा सोडण्यात आला आहे. या फ्लॅटचा नंबर हा तीनशे दोन आहे. या फ्लॅटला सर्वच दरवाजे हे अत्यंत चांगल्या क्वालिटीचे बसवण्यात आले आहेत. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी आपल्याला मोठ्या साईजचा हॉल पाहायला मिळतो. हॉलमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे. हॉलमध्ये सोफा सेट ठेवण्यासाठी सुद्धा सेपरेट पॉईंट दिला आहे. हॉलमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी समोरच्या बाजूला एक खिडकी आणि एक बाल्कनी सुद्धा आहे. या फ्लॅटची साईज ही सातशे पंधरा स्क्वेअर फूट आहे. या फ्लॅटची दिशा ही पूर्व दिशा आहे. हॉलमध्ये समोरच्या भिंतीवर खूपच सुंदर अशी डिझाईन सुद्धा बनवलेली आपण पाहू शकतात. हॉलमध्ये टीव्ही बसवण्यासाठी सेपरेट जागा दिली आहे. हा हॉल खूपच सुंदर आणि एकदम चांगला बनवण्यात आला आहे. आता आपण या हॉलला लागून असलेली बाल्कनी कशी आहे ते पाहणार आहेत. या ठिकाणी आपण हॉलला लागून असलेली बाल्कनी पाहू शकतात. या बाल्कनीमध्ये सुद्धा सुरक्षेसाठी पूर्णपणे ग्रिल बसवण्यात आली आहे. या बाल्कनीमुळे आपल्याला संपूर्ण घरामध्ये पूर्णपणे व्हेंटिलेशन होण्यासाठी मदत होते. हॉलमधून जेव्हा आपण आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला या ठिकाणी थोडा ओपन स्पेस पाहायला मिळतो. या ओपन स्पेसमधून जेव्हा आपण आतमध्ये जातो तेव्हा या बाजूला कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. या बाथरूमच्या वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी थोडी जागा दिली आहे.
या दोन्ही बाथरूमला अत्यंत चांगल्या क्वालिटीचे दरवाजे बसवण्यात आले आहेत. बाथरूमच्या समोरच्या बाजूला एक वॉश बेसिन सुद्धा बसवण्यात आला आहे. वॉश बेसिनच्या एकदम बाजूलाच्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे. या बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून बाथरूममध्ये इंडियन टॉयलेट बसवण्यात आलं आहे. बाथरूममध्ये अर्ध्या भिंतीपर्यंत टाईल्स आणि वरच्या बाजूला कलर सुद्धा दिला आहे. बाथरूममध्ये एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा आहे. या बाथरूमच्या एकदम बाजूलाच असलेली आपण कॉमन बाथरूम सुद्धा पाहू शकतात. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी आहे. या बाथरूममध्ये सुद्धा पूर्णपणे सुंदर अशी टाईल्स बसवण्यात आली आहे. या बाथरूममध्ये सुद्धा गरजेच्या सर्व सुविधा दिल्या आहेत. फ्लॅटसाठी सेपरेट गॅसच्या पाईपलाईनचे सुद्धा कनेक्शन बसवण्यात आले आहे. आत्ता आपण या फ्लॅटमधील पहिली बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या ठिकाणी आपण या पहिल्या बेडरूमचा दरवाजा सुद्धा पाहू शकतात. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये सुंदर अशी टाईल्स बसवण्यात आली आहे. रूममध्ये वरच्या बाजूला खूपच सुंदर आणि मनाला आकर्षित करणारा कलर सुद्धा दिला आहे. रूममध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी मोठ्याची खिडकी सुद्धा दिली आहे. या रूमची साईज एकदम मोठी असल्यामुळे आपण रूममध्ये मोठ्याचा कॉट व इतर साहित्य सुद्धा आरामामध्ये ठेवू शकतो. या रूममधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये फर्निचरमध्ये कपाट आणि वरच्या बाजूला एक लेंटेन सुद्धा आहे. ही रूम सुद्धा खूप सुंदर आणि एकदम चांगली बनवण्यात आली आहे. आता आपण या फ्लॅटमधील किचन कसं आहे ते पाहणार आहेत. या किचनची साईज सुद्धा एकदम मोठी असून किचनमध्ये बनवलेला आपण सुंदर असं किचन वट्टा सुद्धा पाहू शकतात. किचन वट्ट्याच्या खालच्या बाजूला सुद्धा सामान ठेवण्यासाठी कपाट बनवले आहेत. किचन वट्ट्याच्या समोरच्या भिंतीवर सुद्धा खूप सुंदर अशी टाईल्स बसवण्यात आली आहे. किचनमध्ये व्हेंटिलेशनसाठी एक मोठ्याची खिडकी सुद्धा आहे. किचनमध्ये रॅक बसवण्यासाठी, फ्रीज बसवण्यासाठी आणि देवघर ठेवण्यासाठी सुद्धा सेपरेट जागा दिली आहेत. किचनमधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी दोन भिंतीवर लेंटेन आणि भिंतीमध्ये कपाट सुद्धा आहेत. किचनमध्ये ठेवलेले आपण फ्रीज सुद्धा पाहू शकतात. हे किचन सुद्धा खूप सुंदर बनवले आहे. आत्ता आपण या फ्लॅटमधील दुसरी बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. रूममध्ये व्हेंटिलेशनसाठी एक खिडकी सुद्धा आहे. या फ्लॅटची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत असे या फ्लॅटच्या मालकाने आम्हाला सांगितलं आहे. हा flat विकत घेण्यासाठी आपल्याला कोणती बँक लोन सुद्धा देईल. या फ्लॅटपासून नाईक चौक सातशे ते आठशे मीटर अंतरावर आणि राजीव गांधी चौक एक किलोमीटर अंतरावर आहे. या फ्लॅटपासून औसा रिंग रोड सुद्धा सातशे ते आठशे मीटर अंतरावर आहे. हा flat अतिशय चांगल्या वस्तीमध्ये असून गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम जवळ आहे. या अपार्टमेंटच्या टेरेसवर सुद्धा पाणी साठवण्यासाठी मोठ्यासाची एक पाण्याची टाकी ठेवण्यात आली आहे. या रूममध्ये या बाजूच्या भिंतीवर सुंदर असा कलर आणि वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी एक लेंटन सुद्धा आहे. या फ्लॅटला पूर्णपणे पाहता हा flat खूपच सुंदर आणि एकदम स्वस्त flat आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला एकदम कमी किमतीमध्ये विक्रीसाठी असलेला हा two B H K flat विकत घ्यायचा आहे त्यांनी हा flat लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका. हा flat महानगरपालिकेच्या हद्दीत आहे. या फ्लॅटची राहिलेली संपूर्ण माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या फ्लॅटचा पूर्ण पत्ता म्हणजेच flat नंबर तीनशे दोन, wing E, Swapnangan apartment, L I C colony, Ausa ring रोडपासून एकदम जवळ, latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.